नमस्कार सगळ्यांना. तर विषय काय झाला माहितीये का, आज आहे ना भरपूर असा पाऊस झालाय बघा, म्हणजे पेंडवलता झालाय असा, पण लय विषय नाही काय. भरणं होऊन निघलेलं आहे, आपला कांदा काल सगळा भिजून घेतला आणि भरणं होऊन निघलेलं आहे. आणि इथं दाजींनी काय केलंय, नीट बसा, असं एकदम पाय पसरून कसं बसलाय, नीट बसा की, चिखल झालाय.
चिखल झालाय सगळं.
दाजी ना येडा करायला गेलं, पाऊस किती झाला किती नाही बघायला, नारळाकडे गेलं.
चिखल झालं त्यामुळं.
मी दाजींना म्हणते ह्या साईडचा नारळ आहे ना त्याला बिलकुल म्हणजे खोबरं येत नाही, पाणी नसतंय, काहीच नसतंय, ती नारळ काढून टाका आणि त्याच्या जागेवर दुसरा ना दुसरा नारळ लावा मी म्हणते या.
हे काय नारळ आहे ना,
पण दाजी काय म्हणतात, नाही नको राहू दे, नारळ येतात, पाणता ते आल्यावर खातो, येतात नारळ पाणता ते आल्यावर खातो.
हे काय नारळ फोडून घेत नाही, नारळ कसला काढला बघितला का?
पण दाजींनी येऊ का गेलं तिथं नारळ पडलेला होता, घेऊन आलं. हे बघा नारळ हे कसा आहे, जुळवा कसा आहे, हे
कसं ते कसं आहे.
कसा आहे, हा हे असा आहे, हे बघा हे नारळ, हे बघितलं का, उलटा सोयीचा झाला काय. हा ही एवढा नारळ आहे. दाजींनी मेहनतीने कुऱ्हाड आणायला लावली, कुऱ्हाड आणली, ह्याच्यावर दोन चार फटकं टाकलं तेव्हा हे नारळ फुटला. तर हे बघा नारळ.
बघ नारळ फोडून आता.
आणि थांबा की थांबा की, मी व्हिडिओ कशामुळे चालू केलाय माहितीये का, याच्यात आहे ना इतका मोठा नारळ निघला, लय मोठं पान निघलं, लय मोठं खोबरं निघलंय, त्याच्यामुळे म्हणलं तुम्हाला पण सांगा असं नारळ तुमच्याकडे आहेत का, आणि हे नारळ ठेवायला पाहिजे का काढून टाकायला पाहिजे ती पण सांगा. त्याच्यामुळे ही व्हिडिओ मी चालू केलाय बघा सांगायला तुम्हाला.
नाही नाही हे चांगलं, बाकीचे चांगले आलेत ना पण.
बाकीचं चांगलं नाही, ह्या साईडचा नारळ चांगला आहे, पण ह्या साईडच्या नारळाचं कधीच कुणी नारळ पाणी खाल्लं नाही, असंच येतात आणि असंच पडून ती ही होऊन जातात.
ही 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 नारळ ही.
तर त्याच्यात आहे ना हे बघा दाखवा तुम्हीच, हे नारळ निघलाय. दाजे नारळ काढता काढता निघा ना, वडू वडू काढतात, हसत्यात काढतात. म्हणलं ह्यांना काय झालं, बघितला पुढे येऊन तर त्याच्यात ही इतका मोठा नारळ निघला, बघितलं का
<laughs> मम्मीची शिंगरी म्हणे.
<laughs> काय नारळ निघला या. आणि ते नारळ म्हणलं तुम्हाला दाखवा, मग दाजींना तुम्ही सांगा की ते नारळाचं झाड काढून टाका आणि त्याच्या जागेवर नवीन झाड लावा, कारण आपण झाडं घेतलेली आहेत ना ती लावायची त्याच्यातली.
फोडू का? फोडू.
अरे वा वा
अरे वा,
अयो.
वा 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 वा, व्हेरी गुड. बघा नारळाचं तुम्ही म्हणला असतात काहीतरी काय सांगती या, बघितलं का? हा खोबरं निघलं. पाणी कुठे आहे ह्याच्यातलं, आटून गेलं वय.
पाणी आटून गेलं. हम्म
नारळ चवदार असं ना, हो का?
चवदार आहे हा नारळ, नारळ चांगलं आहे हा,
बरं काढा. बैला किती मोठा नारळ निघला या. तायशा तू घेतला होय खायला? तर बघा हे नारळ आहे ना, म्हणजे त्याच्यात काय त्या नारळाला ना त्या पाण्याला सुद्धा चव नसते त्याच्यातल्या. ओ लागण हाताला कुऱ्हाडीने काढतात.
हम्म.
गोड आहे पण हा.
चांगला आहे.
मी एकदा खाल्ला होता ना त्या मुरारी, आपलं प्लास्टर करायला.
एका घासाचं आहे का ती?
नाही नाही प्लास्टर करायला होता का मुरारी, त्यावेळेस त्यांनी नेलता बघ, कोणतरी नेलतं एक दोन नारळ तिथं खाली पडलेलं, चांगलं नारळ गोड आहे.
नाही हाय तसा चांगला आहे, पण आता जास्त नारळ पण ती नारळ कधीच आहेत माहितीये का, शंभू माझा भैया माझ्या ना पोटात होता आठ महिन्याचा, त्यावेळेस मी आणि दाजींनी ते नारळ लावलेले आहेत. त्या नारळाला पंधरा वर्ष झालं.
तेव्हा लावलेलं नारळ आहे. तर मग आता ती ह्या साईडचा नाही जरा ती काढा म्हणलं आणि त्याच्या जागेवरती आपलं नवीन लावा, नवीन जे आणलं तर ना ती लावा म्हणलं.
काजू काजू खाल्ल्यावर लागतं का?
तर दाजी ऐकनात म्हणतात हाय चांगलं राहू द्या. मग म्हणलं आता तुम्हालाच दाखवा म्हणलं.
जाऊ नारळ जाळ कसले जाऊ तो दाखवून याला.
हा नारळाचं झाड चांगलं या, पण त्याचं ना नारळ पण आल्या तर पण काय होतंय खरूत आहे ना ती रोज येते नारळ पाडून जाते, बारकू बारकुशी आलेली.
नारळ आला त्याला, मग त्याला आपली चुकी आहे ना, आपण त्याला काहीतरी पत्रा जाळं काहीतरी लावायला पाहिजे.
हा लावायला पाहिजे. मग त्यांनी कुठं जायचं खायला आपण जर पॅक केलं तर. हा झालं खाल्लं का?
हम्म.
बघा दाजीने नारळ खाल्ला, कसं काय भारी आहे का नाही? <laughs>
हे कसं खायचं काय तूच खा हे चाकूने काढून माझं पोट भरलं माझं.
हम्म. <laughs> नको मला.
दर
पोट भरलं ना,
खाल्लं मी.
दर नेतं पाण्यात थोडं चल तिथं झाडं लावायचं थोडं नियोजन करतो, झाडं लावायचं
लय पोट भरलं बघा दाजींचं. आणि हे हा झाडं लावायचे नियोजन मी काय म्हणलं होतं की एवढ्या सगळ्यात आहे ना झाडे आपल्याला करून टाकायची फुलांचे. आणि इथलं गवत आहे ना मी किती वेळा काढलं तरी गवत येतंय, दोन वेळा काढलंय गवत बरं का, तरी आलंच आहे.
काय तिथलं
हम्म.
पाऊस पडला की गवत येतंय.
टिकाव टिकावून खोर तिथलं घेऊन ये.
आणि जांभळीचा ना आता सगळा झाडा झालेला आहे बघा. अं, इकडं तुम्ही नियोजन करा, मी टिकावून खोरं आणते. जा पप्पांकडे जा, मी आले टिकाव खोरं घेऊन आले.
तिथे एक झाड लावू पाणी आणखी.
इकडे किती पुदिना आहे, पुदिना फुलं आले बाबा.
हम्म
इकडे हे किती गवत काढलं तरी आले बघा किती.
औषध मारायला आता काढावंच लागेल का होता
हम्म. आणि हे भुईमुग बघा आज उपटलेला, कुठला उपटलेला काय माहित, तवा तिकडला उपटलेला.
पलीकडे कडेच्या वाटत
हा काही खोरं
टिकाव खोरं सगळं आणलं.
तिथे एक लाव म्हणजे ह्याच्या बरोबर एक होईल, तिथे एक होईल, तिकडे दोन.
खोरं धरा की रुतलं मला किती. अयो बाया रुतलं खांद्याला लय. टिकाव खोरं आणलं या, तर ह्याच्याच लेवल नेला दोन आंब्याची आणि दोन चिक्कूची लावून घ्यावात म्हणलं इकडं. आणि हे तर आपलं आंब्याचं पहिलंच आहे या. तर तू काय करते
मी होय, मी चालली
कुठं
पाणी आण.
अभ्यास करते. मी आज अभ्यास करते.
अभ्यास? आज अभ्यास करते आणि रोज काय करते?
<laughs> वहीतच नाही, आज लिहिते या.
होय. आणि शेंगा तर तुम्हाला दाखवल्यातच, तर शेंगा चार आठ दिवसांनी काढायच्यात. काय करता इथं तुम्ही?
ते एक झाड लावू ह्याच्या नटीला.
हां मग आता लगेच लावायचंय का?
हा पटाकन करून ठेवतो, लावून खड्डा घेतो ना जरा, खड्डा त्याला खोल घ्यावा लागेल जरा.
हां आज कोण वार आहे?
तिथे एक तिथे एक. आज मंगळवार
मंगळवार. हा चांगला दिवस आहे.
झाड लावायला मुहूर्त लागतो का?
मग काय इथं आता दाजी घेतात खड्डा असा मस्त असा झाड लावायला. चांगला गुडघ्या इतकं घ्यावं लागन.
गुडघ्या इतकं नाही चांगलं, तितकं असं इतकं असं.
घ्यायचं का?
हम्म पार पार पण घेऊन ये इथे बरोबर आहे ह्याच्या नटीपती एक.
आणि हा बरोबर लेवल आधी नियोजन करा, नीट बघा आणि मग खड्डा घ्या. उगं मेहनत वायाला घालू नका, परत म्हणायचं नाही नाही हे चुकीचा झाला जरा अलीकडे घेतो, असं करू नका.
नाही नाही ते जरा थोडं पुढं आहे, काय फरक पडत नाही थोडं पुढं असलं तर.
नाही नाही हे तर मी हाय इथं घ्यावं.
चांगलं नाही नाही तिथनं ट्रॅक्टर पिक्टर यायला जायला लागतं रस्ता.
ट्रॅक्टरला हाय ना इतकी मोठी जागा आहे की.
ते काय तितकी मोठी बोर्ड इथं होईल पण त्याचा फट्टा तिकडे येते ना लांब.
बघा आता मी सांगते राजनला, हे तर म्हणजे ह्या लेवलने घ्या ह्या नारळाच्या. तर पाणी अयो काम करून ताण लागली वाटतंय हाय ना.
पाणी प्यायचं तुला?
मला नको, तुम्हीच प्या.
<laughs> लय थंडी वाजते.
धर मोबाईल.
काय पार कुठे पार आण बरं.
थंडी वाजते म्हणून पाणी पिते वय.
आता पारचं काय करता?
खड्डा घ्यायला.
धर ही धर, मी आणते पार.
ते का
पार हाय, टिकाव हाय, खोर हाय, सगळं हाय आपल्याकडं. आपण शेतकरी आहे.
हम्म एवढं घ्यायचं काय खड्डा?
तिथं कशाचं लावायचंय झाड?
हा
कशाचं?
चक्कू <coughs> पेरू हिथं आहे की अहो, हिथंच हे काही.
इथं चक्कू लावायचा. ते आंबा खराब झालेला आहे. तिथे एक आंबा आहे, इथे चक्कू होईल. आणि तिथे एक आंबा, तिथे एक आंबा लावून आणि तिथे एक कशाचं
हा तिथे एक आंबा, तिथे एक आंबा, इथे एक चक्कू आणि तिथं पण चक्कूच लावायचा.
चला.
हा तिथं चकू चकू लावायचा आणि घराच्या पाठीमागनं नारळ लावायची आणि त्यांच्यामध्ये मग हा पेरू लावायचं.
चक्कू लावायचा का? का चक्कू का चक्कू इकडे लावायचा होय रे? ए का तिथं चक्कू तिथं चक्कू लावायचा असा?
नाही नाही नको, चक्कूचा अलीकड आंब्याचं पलीकड.
हा
हा हा हा.
हा नंतर नाही इथं नाही का संडास बाथरूम आणि तुळशीचा तुळशी वृंदावन, तुळशी वृंदावन आणि वाटा येणार आहे ह्या साईडला.
वृंदावन.
तर ते पण करून घ्यायचंय आपल्याला लवकरच. बजेट नाही इतकं, त्याच्यामुळे थांबलोय जरा. जांभळीचा सगळा झाडा झाला. दाजींनी तिथं अशी मस्त अशी सुरुवात केली या. मला वाटतंय लय इकडं झालं, लय जवळ होईल ते ही.
नाही व्हायचं.
अशा फांद्यात फांद्या येऊ नाही तर ना.
नाही एवढं काय फरक पडत नाही. पंजात पंजात काय असं काय मोठं तिथं आता आंब्याची बाग आहे, ते आपलं हे आंबा दिसत नाही कसं आहे, कसं अंतर आहे ते.
हा बरोबर आहे. नाही छान, ओके, एक नंबर.
चालतंय, चलो द्या, असू द्या. घ्या तुम्ही खड्ड, मी जाते आता आणि
काय?
अ.
स्वयंपाकाला लागते, कारण आता संध्याकाळचे साडेपाच वाजून गेले तर सहा वाजत आले तर. तर दाजींनी नारळ फोडला, मला हसायला आलं म्हणून म्हणलं सांगावं तुम्हाला पण. ते नारळ झाड काढून याच्या जागेवर एक झाड लावायला तुम्ही सांगा दाजींना, मला असं वाटतंय म्हणून. मग बघा तुमचं तुम्ही. चला असू द्या, मी जाते स्वयंपाक वगैरे करून घेते.